सुप्रीम कोर्टाने सांगितलं की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही म्हणून तो OBC मध्ये घेता येत नाही. हे त्या मंत्र्यांनी ठरवलं, मुख्यमंत्र्यांनी ठरवलं. हा त्यांचा शहाणपणा आहे, चांगुलपणा आहे. मी तर म्हणा ना, ज्या पद्धतीनं दबाव निर्माण झाला आणि दक्षिण मुंबई बंद करण्यात झाली 3-4 दिवस, त्यापोटी जे काही निर्माण झालं त्याला आता हे ऑफशूट्स आता वेगवेगळे निघतील, वेगवेगळ्या त्या गोष्टी आता फुटतील बाहेर.
मागच्या वेळेला तुम्ही म्हणाला होतात की शरद पवार असेल किंवा अजित पवार असेल यांना या मराठा आरक्षण प्रश्नामध्ये जे ओढलं जात आहे किंवा त्यांना जी दूषणं दिली जात आहेत, नावं ठेवली जात आहेत, तसं करू नये असं तुम्ही मागच्या वेळेला म्हणाला होतात. परंतु radhakrushna vikhe Patil यांनी मात्र शरद पवारांच्या बद्दल बोलताना असं म्हटलं की ज्यांनी 50 वर्ष आरक्षण रखडवून ठेवलं समाजाचं, त्यांनी आम्हाला सांगू नये की समाजाला आरक्षण कसं द्यावं.
मला वाटतं त्यांनी कसं काय रखडून ठेवलं? आणि 50 वर्ष ते कुठे काय मुख्यमंत्री होते? ते मुख्यमंत्री काही वर्षासाठी होते. आणि ज्या वेळेला हे आलं मंडल आयोग, त्याच्यानंतर जेव्हा लागू ते केलं 93च्या नंतर, त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं ना की आयोगाच्या थ्रू सगळे होणार, मंत्र्यांचे आणि मुख्यमंत्र्यांचे अधिकारच काढून घेतले ना, आयोगाच्या थ्रू जा आणि मग जर होत असेल तर करा.
30 वर्ष.
आता तुम्ही पवार साहेबांचं नाव घेतलं म्हणून की मागच्या वेळेला पण मी तुम्हाला म्हटलं, त्याचा दुसऱ्याच दिवशी हायकोर्टामध्ये प्रश्न उपस्थित झाला की तुम्ही ओबीसीतून सर्व मराठा समाजाला आरक्षण मागताय, एक मराठा लाख मराठा, मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. ठीक, हे आरक्षण तुम्हाला पाहिजे आहे, 10% आरक्षण जे मिळालं मराठा समाजाला ते नको आहे का? याचं उत्तर मला काही सुजाण व्यक्तींनी द्यावं असं मी म्हटलं होतं. तोच प्रश्न हायकोर्टाने सुद्धा विचारला सरकारला, हे नको आहे का, हे नको आहे का?
भुजबळ साहेब, आम्हा मराठ्यांना आरक्षण पाहिजेच, पण एका बाजूला तुम्ही असं म्हणता की सुप्रीम कोर्टानं असं ठरवलंय की मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास नाहीये आणि म्हणून 5 मे 2021ला जे Devendra Fadnavis यांनी आरक्षण दिलं होतं 13%, ते आरक्षण रद्द ठरवलं. आणि आता परत Eknath Shinde साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा 10% जे आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे ते आरक्षण टिकेलच याची आम्हाला खात्री नसल्यामुळे आम्ही कुणबी प्रमाणपत्र मिळवून आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु भुजबळ साहेब, तुम्ही त्याच्यामध्ये आडकाठी आणत आहात.
कारण जे हैदराबाद गॅझेट किंवा सातारा गॅझेट त्या माध्यमातून जे कुणबी प्रमाणपत्र 1967 पूर्वी ज्यांचे कोणाचे कुणबी असे उतारे होते त्यांना मिळणारे, तरीही तुम्ही त्याच्या विरुद्ध हायकोर्टात गेलात. माझी फक्त तुम्हाला एकच विनंती की जे आता 10% आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे ते खरोखर टिकेलच याची आम्हाला खात्री नाही. तुम्ही त्या 10% आरक्षणाला उच्च न्यायालयामध्ये विरोध करा, त्याच्या विरुद्ध याचिका दाखल करा, म्हणजे Devendra Fadnavis आणि तुमचं पूर्ण सरकार ते आरक्षण टिकवण्यासाठी प्रयत्न करतील. जर ते उच्च न्यायालयामध्ये टिकलं तर तुम्ही पुन्हा त्याला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान द्या आणि तिथं आम्हाला बघायचं मराठा समाजाला की तुमचं सरकार आणि जे Devendra Fadnavis Uddhav Thackeray यांच्यावर टीका करत होते की त्यांनी मराठा समाजाची बाजू भक्कमपणे मांडली नाही आणि म्हणून मराठा समाजाचं आरक्षण टिकलं नाही सुप्रीम कोर्टात, असं जे त्यांनी दावा केला होता तो आम्हाला बघायचा आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या 10% आरक्षणाच्या विरुद्ध हायकोर्टात आणि हायकोर्टात जर टिकलं तर ते सुप्रीम कोर्टात तुम्ही आव्हान द्या आणि फडणवीसांना ते आरक्षण टिकवून दाखवू द्या, म्हणजे त्याला घटनात्मक स्वरूप मिळेल. आणि जर आम्हाला घटनात्मकदृष्ट्या आरक्षण मिळालं तर आम्हाला तुमच्या OBC प्रवर्गातून आरक्षण नकोयच. धन्यवाद.